हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा, Cook and Cosmetics या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ताज्या नारळाचे आईस्क्रीम बनवणार आहोत. आईस्क्रीम हे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडीचे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणत्याच सीझनमध्ये आईस्क्रीमला नाही म्हणणे होतच नाही. उन्हाळ्यात तर थंडगार आईस्क्रीम खाण्याची मजा काही वेगळीच असते. चला तर मग सगळ्यांना आवडणारे थंडगार आणि चविष्ट असे नारळाचे आईस्क्रीम कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. हे ओलं खोबरं त्यात थोडं पाणी घालून मिक्सरमधून फिरवून घेऊया. खोबरं वाटण्यासाठी तुम्ही साध्या पाण्याऐवजी नारळाचे पाणी वापरले तरी चालेल. याप्रमाणे ओलं खोबरं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं अर्धा लिटर दूध उकळवायला ठेवूया. दूध छान उकळलेलं आहे, त्यावर येणारी साय आपण चमच्याने मोडून घेऊया. आता या दुधामध्ये पाव कप साखर घालूया. साखर मंद गॅसवर दुधामध्ये विरघळून घेऊया. साखर दुधामध्ये विरघळली आहे. आता यामध्ये अर्धा कप दूध पावडर घालूया. दूध पावडर दुधामध्ये एकदम न घालता थोडी थोडी घालावी. अशा प्रकारे दूध पावडर घातल्यामुळे दुधामध्ये दूध पावडरची गुठळी तयार होत नाही. आता हे मिश्रण दाटसर होईपर्यंत शिजवायचे आहे. मिश्रण शिजवत असताना चमच्याने याला ढवळत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण दाटसर झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि मिश्रण थंड करून घेऊया. मिश्रण थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर हे मिश्रण थोडं आणखीन दाटसर झालेलं आहे. एक कप व्हिप क्रीम घेऊया. आता ब्लेंडरच्या साहाय्याने ही क्रीम आपण व्हिप करून घेऊया. क्रीम छान फेटून झालेली आहे आणि हे मिश्रणसुद्धा आता थंड झालेलं आहे. हे मिश्रण या क्रीममध्ये घालूया.
आता यामध्ये आपण जे ओलं खोबरं मिक्सरमधून बारीक वाटून घेतले आहे ते एक कप घालूया. सगळं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा हे सगळं ब्लेंडरने फेटून घेऊया. सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण या डब्यामध्ये काढून घेऊया. या डब्याला झाकण लावून सात ते आठ तास किंवा आईस्क्रीम सेट होईपर्यंत हे मिश्रण फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. मी हे मिश्रण रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवले होते. आता आपण ह्यावरचे झाकण काढून आपले आईस्क्रीम सेट झाले आहे का ते पाहूया. तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम छान सेट झालेला आहे. आता हे आईस्क्रीम खाण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपले थंडगार आणि चविष्ट असे ताज्या नारळाचे आईस्क्रीम खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सुद्धा असे आईस्क्रीम नक्की बनवून बघा आणि आईस्क्रीम कसे झाले होते हे कमेंट्समध्ये सांगायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you.